माहेरची साडी माझ्या करिअरमध्ये आला तेव्हा मी ऑलरेडी भरपूर सिनेमे केले होते आणि तेव्हा मला जे कॅरेक्टर सांगितलं होतं की ट्रॅक्टर चालवणार, व्हिलन्सना मारणार वगैरे, हे खूप चॅलेंजिंग वाटलं मला.
हो.
म्हणजे मी ट्रॅक्टर चालवणार, म्हणजे मी ऑलरेडी जेमतेम गाडी चालवायला लागले होते. <laughs> माझी कार तेव्हाच मी नुकतीच विकत घेतली होती आणि ट्रॅक्टर चालवणार, ओके, असं म्हणजे ते चॅलेंजिंग होतं आणि कॅरेक्टर छोटं होतं पण ते इम्पॉर्टंट होतं खूप कॅरेक्टर. बिजली नावाचं कॅरेक्टर होतं, गाणं छान होतं माझ्या.
हं. ते काय काय
काल स्वप्नामध्ये माझा सजना ग माझी पप्पीच घेऊन गेला.
<laughs> मी मी फेमस गाणं म्हणजे कितीतरी वर्ष काय आजही लागलं तरी लोकं ताल धरतात.
हो, ताल धरतात.
<laughs>
सो तेव्हा मीडिया फार काही नव्हतं किंवा काही विशेष असं गवगवा नव्हता, पण तेव्हा त्या काळात मी ट्रॅक्टर चालवला होता, जे आज रिंकूने सैराटमध्ये चालवला वगैरे, तेव्हा मी चालवला होता.
हं. वाह! वाह! हं, हं. हं.
आणि जे दादा कोंडके होते ते सेटवर येऊन, म्हणजे त्यावेळेस माझा वाढदिवस आला होता त्या शूटिंग स्केड्यूलमध्ये, इंगोली गावात शूटिंग केलं होतं आम्ही, विजय कोंडके डायरेक्टर.
हं, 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 हं.
आणि तेव्हा त्यांनी मला मला असं वाईट वाटत होतं की माझ्या वाढदिवसाला, मी लहान होते, म्हणजे जशी हार्डली 19-20 वर्षाची असेल, असं मनात आलं होतं की यार माझा वाढदिवस, आज माझा वाढदिवस कोण सेलिब्रेट करणार, मी माझ्या घरी नाही आहे, माझ्या लोकांमध्ये नाही आहे इथे असं.
हं, हं.
तर शूटिंगमध्ये सगळे बिझी आहेत. तेवढ्यात मला निरोप आला की सगळे बोलवतात तुला बाहेर. म्हटलं काय झालं, कारण मी काही फार गवगाव नव्हता केला वाढदिवस आहे वाढदिवस आहे. तर बघितलं तर लांबून दादा कोंडके चालत येत होते, त्यांच्याबरोबर केक आणला होता त्यांनी आणि एक मोठं गिफ्ट होतं माझ्यासाठी. म्हणजे त्या माहेरची साडीची ती माझी वेगळीच आठवण आहे की त्यांनी माझा वाढदिवस सेलिब्रेट केला होता आणि प्रेस आलं होतं त्यावेळेस.
हं, हं, हं. हं. वाह!
इतका दणदणीत त्यांनी साजरा केला होता. मला अजिबात मग त्याचं दुःख नव्हतं की मी कुठे काय आहे, म्हणजे इतकं मोठं सेलिब्रेशन इमॅजिनेशनच्या पुढे झालं होतं ते.
वाह! हं, हं.
आणि त्यांनी तो सेलिब्रेट केला होता आणि ते त्यांनी जे घड्याळ दिलं होतं ते अजूनही माझ्या घरी आहे आणि ते मी चालू ठेवलं आहे.
वाह!
भले त्याचं मशीन मागे पुढे होत असेल तरी त्याच्यात मी बॅटरी टाकून परत त्याचं क्वार्ट्सचं ते मागचं जे असतं ते चेंज करत राहते, पण ते दिसतं तसंच अजूनही.
हां.
ते अजूनही माझ्या घरी मी सांभाळून ठेवलेलं आहे, त्यांची ती आठवण आहे.
हं, हं.
तर ही माहेरची साडीची एक वेगळी आठवण. मग बाकी ट्रॅक्टर चालवला किंवा त्याच्यात अजून एक आठवण म्हणजे त्या गाण्याच्या शेवटी असं होतं की आम्ही त्या नदीच्या काठी होतो, तर नदीमध्ये आम्ही एंट्री करतो, धावत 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 अशा सगळ्या मुली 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 अशा धावत जातो आतमध्ये.
हं, हं. हं, हं.
आणि आत आम्ही असंच गाणं गाता गाता नाचत बागडत बिगडत गेलो, आतमध्ये गेलो आणि कचकन एक काच घुसली माझ्या पायामध्ये.
बाप
आणि नेगेटिव्हचा जमाना, थांबवू नाही शकत आपण शॉट.
हो.
<laughs> ते वेगळंच दडपण असायचं त्या काळी.
बापरे!
आणि मला कळलं होतं मला काय ते खूप लागलेलं आहे आणि त्यांनी माझं तिथलं शेवटचे मुवमेंट्स वगैरे चालू होते, कारण तो शेवट होता, क्लायमॅक्स क्रसेंडो होता त्या गाण्याचा. तो असं असंच करत होते, तेवढ्यात ना कट झाला तिकडे आणि आम्हाला ऐकू आलं नाही कट आहे, तरी मी अशी अशी करते वगैरे, आणि लाल लाल झालं होतं आसपासचं पाणी.
हं.
आणि मग तिकडचे लोकं धावत आली, काय झालं, काय झालं, काय झालं? मला उचलून त्यांनी बाहेर आणलं. बघितलं अशी एवढी मोठी काच अशी पायात घुसली होती माझ्या.
बापरे!
Show must go on. <laughs> खूप अशा काय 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 घडामोडी घडत असतात आयुष्यात, पण ते सांभाळून न्यायचं असतं त्यावेळेस.
अच्छा.
पण ते त्यावेळेस ते मग त्याच्यानंतर जे 2-3 दिवस त्याचं मग चालू होतं प्रेम त्याच्यावर, मलमपट्टी, डॉक्टर, हे ते चालू होतं, पण तो शॉट थांबवला नाही.
हं, हं. <laughs>